shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. उभारून आनंदाची गुढीदारी, जीवनात येवो रंगत न्यारी. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल, तर तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार गुढीपाडवा हा तीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात. त्यामुळे या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचे जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजेच गुढीपाडवा, अर्थात चैत्र पाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. गुढीपाडव्याच्या सणाला निश्चितच धार्मिक महत्त्व आहे. याशिवाय हा सण जीवनातील शुभ आणि समृद्धीचे प्रतीकही मानले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते, ते समृद्धीचे प्रतीक आहे. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याला विश्वाची निर्मिती केली असे पौराणिक कथेत सांगितले आहे. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेलाही विशेष महत्त्व मानले जाते. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी असल्याने या दिवशी जरी शुभ मुहूर्तावर पूजा करता आली नाही तरीही तुम्ही संपूर्ण दिवसात कधीही पूजाही करू शकता. याच दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजाही केली जाते. तसेच त्यांच्यासाठी उपवास आणि व्रत केले जाते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला दुर्गा देवीची पूजा केल्याने भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. यासोबतच जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्तता मिळते. भक्तांवर दुर्गा देवीच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. त्यांच्या कृपेने भक्तांना सुख व सौभाग्य प्राप्त होतं. गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होत आहे. या योगाचा योग संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असेल. या योगात शुभ कार्य केल्याने यश मिळते, तसेच ब्रह्मदेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या शुभ मुहूर्तावर सर्वार्थ सिद्ध योगाचाही योगायोग होत आहे. एकतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून पस्तीस मिनिटांपासून ते सहा वाजून बारा मिनिटांपर्यंत सर्वार्थ सिद्ध योग आहे. सर्वार्थ सिद्ध योगाला शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानलं जातं.
आणि या दिवशी शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत त्यापासून आपल्याला निश्चितच मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच गुढीपाडव्याला तुम्ही सोनं नाही खरेदी केलं तरीही चालेल, पण सोन्यापेक्षा मौल्यवान ही एक वस्तू आपल्या घरी घेऊन यायची. ही वस्तू आपल्या घरी आणल्यामुळे घरात चौबाजूने पैसा हा येऊ लागेल, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वप्रथम ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. यानंतर संपूर्ण घर स्वच्छ करावे. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानाची तोरणं लावावी, रांगोळी काढावी. त्यानंतर घराच्या काही भागात गुढी उभारावी. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्माजींची संपूर्ण कुटुंबासह विधीनुसार पूजा करावी, देवी मातेची पूजा करावी. तसेच गुढी उभारल्यानंतर भगवान विष्णूंची पूजा करावी. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्मांडातील प्रजापती लहरी जास्तीत जास्त पृथ्वीवर पाठवल्या जातात. या लहरी खेचून घेण्याचं काम हे गुढी करत असते. तांबे धातू प्रजापती लहरींना आकर्षित करतो. तांब्याचे मुख खाली असल्यामुळे त्या लहरी घरात प्रवेश करतात. प्रजापती लहरी आकर्षित केलेल्या तांब्याने वर्षभर पाणी पिल्याने आपल्याला आरोग्य लाभतं. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो आणि या मुहूर्तावर जर आपण काही शुभ वस्तू आपल्या घरी आणल्या तर त्यामुळे आपल्या घरामध्ये वर्षभर भरभराटही होत असते. आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. तर आपल्याला जर सोनं चांदी खरेदी करणं शक्य नसेल तर गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला या काही वस्तू आहेत ज्या आवर्जून आपल्या घरी खरेदी करून आणायच्यात. त्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू आहे ते म्हणजे मीठ. ज्योतिषशास्त्रामध्ये मिठाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मिठाला लक्ष्मीकारक असं सुद्धा म्हटलं जातं. मिठामध्ये आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, नजरबाधा आहे, ती शोषून घेण्याची क्षमता असते. तसेच मीठ हे माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहे, कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता एक विधाता, आणि दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी. आणि म्हणूनच जर आपण गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर मीठ आपल्या घरी घेऊन आले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. आणि या शुभ मुहूर्तावर जर आपण ह्या मिठापासून काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर होते आणि सकारात्मकता संचारते. आणि म्हणूनच दहा रुपयाचं का होईना आपल्याला मीठ हे आवर्जून विकत घेऊन यायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आणि त्याची पूजाही करून घ्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण ते स्वयंपाकघरामध्ये वापरू शकतो.
पुढची वस्तू म्हणजे धने. ज्याप्रमाणे धने आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये धन वाढवायचं कामसुद्धा करत असतात, कारण धने हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, म्हणून त्याला लक्ष्मीकारक असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणून गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला दहा रुपयाचे का होईना धने आपल्या घरी घेऊन यायचेत आणि देवघरामध्ये त्याची ठेवायची आणि त्याची पूजाही करून घ्यायची आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही हे धने जे आहे स्वयंपाकामध्ये वापरू शकता. पुढची वस्तू म्हणजे झाडू. झाडूला साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. ज्याप्रमाणे आपण धनतेरसच्या वेळेस झाडू आपल्या घरी खरेदी करून घेऊन येतो आणि त्याची पूजा करतो, त्याचप्रमाणे गुढीपाडव्याच्या दिवशी सुद्धा झाडू खरेदी करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुमच्या घरातला झाडू खराब झालेला असेल तर आवर्जून गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही तुमच्या घरी नवीन झाडू घेऊन या आणि जुना झाडू जो आहे तो काढून टाका. असं केल्याने सुद्धा तुमच्या घरावर माता लक्ष्मीची अखंड कृपाही होणार आहे. पुढची वस्तू म्हणजे अन्नपूर्णा मातेची मूर्ती. जर तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर आवर्जून गुढीपाडव्याच्या मूर-, मुहूर्तावर तुम्हाला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्या देवघरामध्ये स्थापितही करायचे. अन्नपूर्णा माता ही साक्षात माता पार्वतीचं रूप आहे. अन्नपूर्णा माता ही धन, धान्य आणि सौभाग्याची देवी मानली जाते. ज्या घरामध्ये द-, दररोज अन्नपूर्णा मातेची पूजा आणि सेवा केली जाते त्या घरावर कधीही धनधान्याची कमतरता राहत नाही. आणि म्हणूनच जर तुमच्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आवर्जून अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्या घरी घेऊन या. पुढची वस्तू म्हणजे कवड्या. माता लक्ष्मीला कवड्या ह्या अतिशय प्रिय आहेत, कारण ज्याप्रमाणे माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झाली होती त्याचप्रमाणे कवड्यासुद्धा समुद्रमंथनातूनच उत्पन्न झाल्या होत्या. म्हणून कवड्यांना माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. ज्या घरामध्ये कवड्या असतात त्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही राहत नाही. त्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर सात पिवळ्या रंगाच्या कवड्या ज्या आहेत त्या आपल्या घरी घेऊन यायची आहेत आणि त्यांची विधिवत पूजाही करून घ्यायची. त्यानंतर एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला ह्या सात कवड्या ज्या आहेत त्या बांधायच्या आहेत आणि त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची आणि त्यानंतर ह्या कवड्या ज्या आहेत त्या आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच जर तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती नसेल किंवा फोटो नसेल तर आवर्जून गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही हा फोटो किंवा मूर्ती खरेदी करून आणा. पण ही खरेदी करताना तुम्हाला एक नियमाचं पालन हे करायचं आहे. कधी उभी असलेली लक्ष्मी मातेची मूर्ती ही आपल्या घरी आणू नये. नेहमी बसलेल्या मुद्रेमध्ये असणारी माता लक्ष्मीची मूर्ती आपल्याला घ्यायची. जर कळत नकळत तुम्ही उभी असलेली लक्ष्मी मातेची मूर्ती आपल्या घरामध्ये आणली तर त्यामुळे तुमच्या घरामध्ये कधीही पैसा हा टिकणार नाही, कारण माता लक्ष्मी ही चंचल असते. तसेच गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर धान्याच्या खरेदी करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. जसं की तांदूळ आहेत, गहू आहेत, ज्वारी, बाजरी किंवा डाळी ज्या असतात त्या तुम्ही खरेदी करू शकता. तसेच गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आवर्जून चणा डाळ तुम्हाला खरेदी करून आपल्या घरी घेऊन यायचं आहे, कारण चणा डाळीला साक्षात श्रीहरी विष्णूंचं रूप मानलं जातं. कारण जिथे श्रीहरी विष्णू असतात तिथे साक्षात माता लक्ष्मी वास करत असते. चणा डाळ ही सुद्धा पिवळ्या रंगाची असते, म्हणून ती सोन्यापेक्षाही मौल्यवान असते. आपल्याला दहा रुपयाची का होईना चणा डाळ आपल्या घरी घेऊन यायची, देवघरामध्ये ठेवून तिची पूजा करायची आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही स्वयंपाकामध्ये ती वापरू शकता. तसेच या चणा डाळीमधनं काही डाळ जी आहे त्यामध्ये थोडंसं गुळाचा खडा ठेवायचा आणि आपल्याला गाईला खायला द्यायचं आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. तसेच जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी सोनं आणि चांदीची खरेदी करा. असं म्हटलं जातं, या दिवशी खरेदी केलेलं सोनं किंवा चांदी ही कधीही मोडण्याची वेळ येत नाही. तर या काही वस्तू आहेत ज्या आवर्जून आपल्याला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या घरी घेऊन यायच्या. ह्या वस्तू आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला आपल्याला घरी आणल्यामुळे आपल्याला पुण्य हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.